नमस्कार मित्रांनो, LagnanantarHoilachPrem या मालिकेचा आपण आजचा एपिसोड म्हणजेच आठ नोव्हेंबरचा भाग पाहणार आहोत. कालच्या भागात आपण पाहिलं की जीवाने नंदिनीला खुश करण्यासाठी तिला पहिले तर साडी चॉईस करायला मदत केली होती, तेही त्याच्या अंगावर एक एक साडी दाखवत तो नंदिनीला साडी चॉईस करत होता आणि त्यानंतर हातावर मेहंदीसुद्धा काढायला घेतली होती. आणि काव्य मात्र इकडे आपलं अभ्यासाचं एक सेशन पूर्ण करून पार्थ देशमुखांसाठी कढी पकोडे शिकून बघत होती. आणि आता आपण या पुढील क्लायमॅक्स या भागात पाहूया. चला तर मग सुरू करूया. सुरुवातीला आपल्याला काव्य आणि पार्थचा सीन दाखवलाय प्रेक्षकांनो. काव्य आपल्या बोक्यासाठीच म्हणजेच पार्थ देशमुखांसाठी कढी पकोडे बनवत होती आणि आई एका साईडला गॅसवर कढी बनवत असते आणि मागून पार्थ येऊन त्यांना बघतो आणि मनातल्या मनात तो बोलत असतो की ही काव्य आई आणि दोघे मिळून काहीतरी नक्कीच बनवू राहिले. खूप आनंदी पण आहे ती, पण या सर्वांच्या मध्ये तिचं अभ्यासावरून लक्ष कमी होतंय. ते अभ्यास सोडून इथं किचनमध्ये आलेलं बरे नाही, कारण थोड्या चार दिवसाच्या आनंदासाठी तिचं मोठं ध्येय मी खराब होऊ देणार नाही. चांगलं तर तिच्यासाठी मी वाईट बनेल, पण तिचा अभ्यास महत्त्वाचा आहे असा बोलत तो आत येतो आणि रागात तो म्हणतो, काय करताय तुम्ही इथं काव्या? काव्या म्हणते, काय राव तुम्ही कशाला आलात तुम्ही इथे, मी तुमच्यासाठी सरप्राईज करत होते. मग पार्थ म्हणतो, आणि ते अभ्यास कोण करणार, ते सरप्राईज वगैरे नाही लागत मला. काव्या मात्र खूप रुसलेली असते, पण पार्थसुद्धा हे तिच्या चांगल्यासाठीच करत असतो. मग मानिनी म्हणते, ए पार्थ करू दे रे तिला पकोडे, आणि मुळात तुझ्या आवडते आहे ते पदार्थ म्हणून करते ती, आणि तिने ऑलरेडी तिचं सेशन कंप्लीट केलं आहे आणि आता ब्रेक घेऊ दे की तिला. मग पार्थ म्हणतो, अच्छा ठीक आहे, ब्रेक पाच मिनिटाचा असतो आणि हे करत बसायला खूप वेळ लागेल असं म्हणत तिचा हात धरतो आणि बेसिनपाशी ती हात धुते आणि रडक्या आवाजात बोलत असते, अहो काकू सांगा ना यांना, आणि काय हो देशमुख तुम्ही इतकं हट्ट नका करत जाऊ ना. मग मानिनी म्हणते, अगं काव्या जा तू, जाऊ दे, तुझा अभ्यास महत्त्वाचा आहे. आणि मग पार्थीला हात धरत चला चला असं म्हणत ओढत घेऊन जातो. आणि मानिनी इकडे मनात बोलत असते की हा पार्थ पण ना अभ्यासाच्या बाबतीत कोणाचाच ऐकत नाही, खूप कडक आहे तो या बाबतीत. आणि आज इतक्या दिवसांनी थोड्या वेळ का होईना काव्या किचनमध्ये आली, मला खूप चांगलं वाटलं. आणि हो, हे माझे सगळे मुलं खूप गोड आहेत, त्यांना कधीच कोणाची नजर नको लागायला. आणि इकडे जीवा आपल्या नंदिनीच्या हातावर मेहंदी काढत असतो आणि नंदिनी वैतागून म्हणते, अहो सांगा ना पटकन, झाली की नाही मेहंदी, उघडू का मी डोळे, केव्हाची मला उत्सुकता लागली आहे. नाही नाही नंदिनी, अजून दोनच मिनटं थांब, होतच आली आहे आणि मग दिसेल तुला तुझं सरप्राईज. आणि आता तुझं सरप्राईज रेडी आहे, आता तू डोळे उघडू शकतेस. आणि एक मिनिट एक मिनिट मी काउंट डाऊन करतो, मग तू डोळे उघड. एक, दोन आणि तीन. डॅन टॅडॅन. आणि मग नंदिनी आपले डोळे उघडते आणि मेहंदी पाहून खूप जोरात ओरडते आणि म्हणते, जीवा ही काय मेहंदी काढली तुम्ही? आवडली ना? आवडली ना? आवडणारच होती. अहो नाही आवडली. हे काय लहान मुलींसारखी मेहंदी काढली तुम्ही, मला नाही आवडली. अगं असं काय म्हणतेस तू, हीच मेहंदी मी मागच्या वेळेस पिहूच्या आणि श्रेयाच्या हातावर काढली होती, त्यांना तर खूप आवडली होती गं. अहो त्यांच्या वयाप्रमाणे त्यांना अशी मेहंदी आवडणारच ना. सगळा पचका करून ठेवला तुम्ही माझा, का म्हणून असं केलं तुम्ही जीवा? असं म्हणत ती नुसतं रडक्या आवाजात बोलत असते प्रेक्षकांना. आणि नंदिनी म्हणते, आता तुम्ही थांबा हा जीवा, असं म्हणत ती तिचा मेहंदीचा हात तिथं पडलेल्या जीवाच्या टी शर्टला पुसते. मग जीवा म्हणतो, अगं हे काय केलंस तू, माझं टी शर्ट खराब करून टाकलं. हो का, तुम्हाला तुमच्या टी शर्टचं पडलंय आणि इथं माझा हात खराब केलाय त्याचं काही नाही. बरं बरं नंदिनी, काही लोकांना ना कोणाच्या टॅलेंटची कदरच नसते, जिथं पिकतं ना तिथं विकत नाही हेच खरं आहे. हो का, असं तुम्ही काहीही पिकून विकणार तर कसं विकणार आहे? आणि ना मला बिलकुल नाही आवडली हा ही मांदी मेहंदी. जीवा म्हणतो, कारण ही मेहंदी एकदम सिंपल आहे, साधी आहे म्हणून नाही आवडली ना? हो जीवा, म्हणून नाही आवडली. अगं मग तू पण तशीच तर आहेस ना, एकदम कशी साधी सिंपल. आणि हो, या मेहंदीसमोर कोणाची एकदम ताबूतमधली मेहंदी पुढं आण तरीसुद्धा हीच मेहंदी उठून दिसेल सगळ्यात चकाचक बाई, कळलं का? कारण हा हात कोणाचा आहे? The great Nandini देशमुखचा. नंदिनी मात्र खूप वैतागलेली असते आणि म्हणते, करा तुम्ही माझीच मस्करी करा. आणि इकडे पार्थ काव्याचा हात ओढत स्टडी रूममध्ये घेऊन येतो. काव्या नुसती ओरडत असते, अहो हात सोडा ना. मग पार्थ हात सोडतो आणि दरवाजा लावतो, कारण त्यांचा आवाज बाहेर जाऊ नये म्हणून. आणि म्हणू लागतो, काय चाललंय काव्या तुमचं? इथं मी तुमच्या अभ्यासामध्ये कुठला अडथळा, कुठते प्रॉब्लेम्स येऊ नये म्हणून मी माझ्या गोष्टी कॉम्प्रोमाइज करतोय आणि तुम्ही काय करताय तर पकोडे तळताय. आणि काव्य म्हणते, अहो तुम्ही आत्ता असं म्हणताय आणि थोड्या वेळाने तुम्हीच ते कढी पकोडे आवडीने खाताल बघा देशमुख. <laughs> असं म्हणत ती थोडं हसत असते. पण पार्थ मात्र खूप सिरियस झालेला असतो आणि म्हणतो, काय काव्या, हसायला येतंय तुम्हाला या गोष्टीवर? मग काव्या थोडं हलक्या आवाजात म्हणते, अहो तसं नाही, पण ते ब्रेक घेतला होता मी थोडा वेळ. कधी घेतला होता ब्रेक तुम्ही? सेशन सुरू व्हायच्या आधी? आणि रिज रिव्हिजन सेशनचं काय मग? असं म्हणत तो लॅपटॉपची स्क्रीन तिला दाखवत असतो. त्या स्क्रीनवर सेशन एक्सपायर म्हणून लिहिलेलं असतं. आणि इकडे मात्र नंदिनी खूप वैतागलेली असते आणि म्हणते, अहो मी आलेच हात धुवून, थांबा. अगं थांब थांब, तू इकडे ये पहिले. अहो कशाला? अगं तू ये तर बाई चकाचक. असं म्हणत जीवा तिला कपाटाच्या आरशासमोर घेऊन येतो आणि तिला म्हणू लागतो, हे बघ नंदिनी, तुझे हात बघ, ह्या मेहंदीची खरी किंमत ना ती ओलसर असताना कधीच कळत नाही.
ती सुकल्यावर घाटल्यावर तिची खरी जादू कळते. असं म्हणताच नंदिनी तिचा मेहंदीचा हात नीट पाहू लागते आणि जीवाच्या बोलण्यामध्ये ती हर हळूहळू हरवलेली असते. जीवा म्हणतो, आधी हलकासा केसरी आणि हळूहळू तो जेव्हा पूर्णपणे काळपट लाल होतो ना तेव्हा त्या मेहंदीची जादू आपल्याला दिसते नंदिनी. आणि तुला माहिती आहे, ही मेहंदी आहे ना एकदम नवरा बायकोच्या नात्यासारखीच असते. नात्यात बरेच जण सुरुवातीला आपल्या नात्याला लगेच जज करायला लागतात आणि मग त्यांच्या प्रेमाचा तो रंग गडद होण्याऐवजी त्यांच्या नात्याची मेहंदी फिकी पडायला लागते. पण थोडंसं थांबलं, वाट पाहिली आणि पेशन्स दाखवला तर त्यांचं नातंसुद्धा ह्या मेहंदीसारखं उठून दिसायला लागतं, त्यालाही छान असा रंग चढतो. हे सगळं ऐकून नंदिनी मात्र त्याच्या बोलण्यात वेडी झालेली असते आणि हलकीशी अशी स्माईल करत असते. मग जीवा म्हणतो, बघ हसलीस की नाही, आवडली ना मेहंदी आता? आणि मग नंदिनी हसून बोलते, हो आवडली. अगं मग आवडणारच होती, कारण ज्या ज्या हातावर या जीवा देशमुखने मेहंदी काढली आहे तो हात मेहंदीने रंगलाच आहे. नंदिनी म्हणते, हो का, असं किती मुलींच्या हातावर मेहंदी काढली तुम्ही? तसं पाहायला गेलं तर खूप मुलींच्या हातावर काढली आहे, पण जिने डोळे बंद करून माझ्यावर विश्वास ठेवला ना ती फक्त तूच आहेस नंदिनी. मग नंदिनी खुश होऊन बोलते, हो ना जीवा, आता सगळे प्रॉब्लेम्स मिटायला लागले. काय काय बोललीस? नाही काही नाही, मी ते बोलते की साडीचा प्रॉब्लेम मिटला, आता मेहंदीचा देखील प्रॉब्लेम संपला. मग जीवा म्हणतो, आता फक्त ज्वेलरी राहिली आहे ना, चल ते पण करूया आपण. अगं मी म्हणतो, असं म्हणताच नंदिनी त्याला अडवते आणि म्हणते, अहो माहिती आहे, मी जर मॅचिंग सेट करायला गेलो ना तर माझा हात कोणीच धरू शकत नाही. तुला सांगतो नंदिनी, मी जर सोन्याच्या दुकानात कामाला असतो ना तर एका दिवसात सगळं सोनं विकून दाखवलं असतं. ती त्याची मिमिक्री करून त्याला दाखवत असते आणि म्हणते, मी चांगलंच ओळखून आहे तुम्हाला, तर प्लीज माझी करते मी चॉईस ज्वेलरी. आणि मुळात मी माझी ज्वेलरी काव्याला दिली होती दिवाळीला. आणि हो, माझं एक काम करा ना जेव्हा त्या काव्याकडे जाऊन माझी ती कॉमनवाली ज्वेलरी आणता का? मी मी जाऊ का ज्वेलरी आणायला काव्याकडे? हो अहो ते हातावर मेहंदी. बरं जाऊ द्या, जाते मीच. अगं नाही नाही, तू कशी आणणार आहेस ज्वेलरी? ह्या हातात धरून माझी एवढी मेहनत खराब करशील तू. थांब मीच घेऊन येतो. हो हो ठीक आहे. मग जी जीवा ज्वेलरी आणण्यासाठी काव्याकडे जातो आणि इकडे नंदिनी परत आरशासमोर मेहंदीचा हात पाहते आणि म्हणते, काहीही म्हणा हा, पण या पसाऱ्याने मेहंदी मात्र क्यूट काढली आहे. आणि इकडे सेशन संपलं म्हणून पार्थ चांगलाच काव्याला ऐकवत असतो आणि बोलत असतो की काय चाललंय तुमचं नेमकं काव्या? तुमचं जे स्वप्न आहे ना त्याचा मी आदर करतो, पण त्या स्वप्नाचा आदर तुम्ही कधी करायला शिकणार आहात? घरात मला सगळे एवढे का मानतात माहिती आहे? कारण मी ज्या वेळेला मज्जा मस्ती करायची ना त्यावेळेसच मज्जा मस्ती करतो, पण ज्यावेळेस काम असतं ना तेव्हा फक्त कामच पाहतो.
अहो ते मी तुमच्यासाठीच ते बनवत होते. हे बघा काव्या, तुम्हाला जर खरंच माझ्यासाठी काय करायचं असेल ना तर फक्त अभ्यास करा, कारण या बाबतीत मी कधीही स्वतःलासुद्धा सूट दिली नाही आहे आणि त्यामुळेच या डिसिप्लिनमुळे मी आता सगळ्यांपेक्षा पुढे आहे. आणि मग तो थोडा त्याचा आवाज कमी करत म्हणतो, हे बघा काव्या, हे जे तुम्ही स्वप्न पाहिलं आहे ना I S बनायचं, ते लग्नानंतर खूप जणी जणं बांधतात, तर त्यासाठी सरावाची गरज आहे की नाही ते मला सांगा. मग काव्या फक्त डोकं हलवत हो बोलत असते. आणि हे बघा काव्या, आता फक्त फोकस करा, कळलं? आणि हो काव्या, एका वेळेस लग्नानंतर प्रेम नाही झालं तरी चालेल, पण लग्नानंतर तुम्ही I A S झालेच पाहिजे, हे मात्र लक्षात ठेवा तुम्ही. आणि तेवढ्यात बाहेर जीवा येतो आणि दार वाजवतो आणि म्हणतो, सॉरी हा, मला वाटतंय की मी चुकीच्या वेळेला आलो आहे, येतो नंतर, जाऊ दे. मग पार्थ त्याला म्हणतो, नाही नाही ये तू आत, बोल काय झालं? अरे काही नाही, ते नंदिनीने मला इकडे पाठवलं होतं, ते काव्या तुमचं ते कॉमन ज्वेलरी आहे कुठलं तरी, तेच मागवलं होतं तिने, तेच घ्यायला आलो होतो. मग काव्य म्हणते, हो माहिती आहे ती ज्वेलरी, तुम्ही ते दोघं गप्पा मारा, मी ते ताईला नेऊन देते. पार्थ मात्र अजून तिच्याकडे रागानेच पाहत असतो. मग काव्या म्हणते, नाही नाही ते जीवा, ते आत्ता मला टाईम नाही आहे, मी पहिले माझा अभ्यास पूर्ण करते आणि मग देऊन येते ताईला ज्वेलरी. असं ती नुसतं पार्थच्या भीतीने घाबरत बोलत असते आणि जीवा हे सगळं पाहत असतो. मग पार्थ म्हणतो, काव्या आता एवढा मोठा खंड पडलाच आहे ऑलरेडी, तर तू पहिले ते ज्वेलरी नंदिनीला देऊन ये, मग आपण सगळे जेवण करूया, मग अभ्यास पूर्ण करा तुमचा तुम्ही. बरं बरं ठीक आहे चालेल, असं म्हणत काव्या मान हलवते आणि ती ज्वेलरी काढून नंदिनीकडे निघते. मग जीवा पार्थला विचारतो, का रे काय झालंय, भांडणं वगैरे झाली आहे का तुमची? ये इकडं बस सांगतो तुला. आणि इकडे काव्या ज्वेलरी घेऊन नंदिनीकडे घेऊन येते. तर नंदिनी तिथे तिची मेहंदी पाहून गाणं गुणगुणत असते. हम्म, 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 हम्म. काव्या तिच्याकडे पाहून हसते आणि म्हणते, अगं वा ताई, आज चेहरा तर खूप ग्लो करतोय तुझा, काय बात आहे, काहीतरी वेगळं दिसतंय आज, आणि मेहंदी कोणी काढली आज, काय खास आहे का? मग नंदिनी म्हणते, अगं डोहाळे जेवण आहे. काय डोहाळे जेवण, कोणाचं, तुझं? असं म्हणताच नंदिनी थोडं शॉक होत तुला सांगते, अगं सेम जीवा बोलले तसंच बोलले तू. हे ऐकताच थोडं ती शांत होते आणि म्हणते, अगं मग कोणाचं आहे? अगं ते माझ्या आनंदनिवासच्या असिस्टंट आहे ना ती प्रीती, तिचं डोहाळे जेवण आहे. अच्छा, प्रीतीचं डोहाळे जेवण आहे का? अगं ताई, आपण अगोदर मोहिते सदनमध्ये सुद्धा किती रात्री जागून मेहंदी काढली आहेत, पण ही मेहंदी तर खूप वेगळीच आहे आणि छान आहे गं. असं म्हणत थोडं नंदिनी वर हसत असते आणि म्हणते, कोणी काढली गं मेहंदी ही? मग नंदिनी म्हणते, अगं ही मेहंदी ना जीवाने मला डोळे बंद करून माझ्या हातावर काढली आणि हात पाहिला तरी सर्व काढलेलं होतं, आणि तशी खराब नाही आहे गं ही मेहंदी, फक्त सिंपल आहे, अगदी माझ्यासारखीच. आणि ही मेहंदी आहे ना आता सुंदर नाही दिसत, पण खरं सांगू, मेहंदीची जादू ही ती ओलसर असताना नाही, ती उतरल्यावर कळते. आधी केशरी, मग लाल आणि हळूहळू करत जेव्हा ती शेवटी काळपट लाल होते ना, तेव्हा बघायची मेहंदी तू. आणि जीवा मला म्हटले की असं मी खूप मुलींच्या हातावर काढली आहे मेहंदी, पण ज्या मुलीने माझ्यावर डोळे बंद करून विश्वास ठेवला ती मुलगी फक्त तू पहिलीच आहेस. हे ऐकून काव्या थोडी शांत झालेली असते आणि मग नंदिनी म्हणते, अगं सॉरी हा, मी तर हरवूनच गेले सांगता सांगता. बरं ऐक ना काव्या, माझी एक हेल्प कर ना, मी ते प्रीतीसाठी गिफ्ट ठेवून ठेवलं आहे, ते बघ तिथं समोर ठेवलं आहे वर, तेवढं काढून दे ना प्लीज. बरं काढते ताई, असं म्हणत ती गिफ्ट काढायला जाते. आणि मग नंदिनीकडे पाहत ती मनात बोलत असते की देवा, जीवाने तिच्यासाठी मेहंदी काढली तर किती खुश आहे ताई, देवा असंच खुश ठेव तिला कायम. आणि इकडे पार्थ जीवाला सगळं सांगत असतो. मग जीवा म्हणतो, काय काव्या तुझ्यासाठी कढी पकोडे शिकत होती का? पार्थ म्हणतो, हो, आणि तेही तिचा अभ्यास सोडून, आणि अभ्यास महत्त्वाचा आहे, आणि ह्या वेळेस मी मस्करी सहन नाही करत हे तुला चांगलंच माहिती असणार. हो दादा, माहिती आहे मला, त्यामुळेच मी अकॅडमिकमध्ये पुढे होतो. मग पार्थ म्हणतो, आणि तसंच मला माझ्या काव्यालाही लाल गाडीत फिरताना पाहायचं आहे, तिचं स्वप्न आहे I S बनायचं आणि ते मी तिचं स्वप्न कुठल्याही परिस्थितीत पूर्ण करणारच. आणि जीवा, तू ते कोणतं काम सुरू केलं होतं ते सांग ना, काय झालं त्याचं? हे विचारता जीवाच्या तोंडासमोर ते सगळं काही येतं जे त्याच्या एका चुकीमुळे त्याचं आनंद निवास हातातून गेलं होतं आणि ते त्याने ते कसं परत मिळवलं हे सगळं काही. आणि तो पार्थला म्हणतो, हो दादा, ते काम अजून पूर्ण नाही झालं आहे अजून, सांगतो मी तुला ते नंतर. पार्थ म्हणतो, हो जीवा, माझं पण खूप कामं पेंडिंग आहेत आणि शाहूवाडीला सुद्धा जायचं आहे. हे ऐकताच जीवाला चांगलाच झटका लागतो आणि म्हणतो, कशाला? अरे ते माझ्या एका मित्राला शाहूवाडीमध्ये कंपनी टाकायची आहे ना, त्यासाठीच जायचं आहे, आणि तू चल ना सोबत, तो मित्र माझा खूप जवळचा आहे म्हणून मी सुद्धा जाणार आहे. जीवाचे काळीज मात्र आता खूप धडधड करायला लागत असतं आणि तो मुद्दाम नाटक करतो की कोणती जागा दादा? पार्थ म्हणतो, अरे ती जागा जी आपण केसमध्ये जिंकलो होतो आणि बाबांनी ती तुझ्या नावावर केली होती तीच जागा. जीवा म्हणतो, हो हो आठवलं आठवलं, पण त्याची मात्र बोबडी वळलेली असते. पार्थ म्हणतो, अरे ते तिथं आपल्या जागेला कंपाऊंड नाही आहे ना, त्यासाठीच जायचं आहे आपल्याला, गावाकडं खूप अवघड असतं कंपाऊंड नसलं तर. मग जीवा त्याला म्हणतो, ए पार्थ, तू अजून बरा नाही झाला आहेस, तुला अजून आरामाची गरज आहे. पार्थ म्हणतो, नाही रे, मी झालोय नीट, अशाने तर माझे खूप कामं पेंडिंग राहतील. नाही पार्थ, तू मला शब्द दे, तू आता ते काम हातात घेणार नाहीस, पूर्णपणे बरा हो तू अशी, मग जाऊ. पार्थ म्हणतो, बरं बाबा ठीक आहे, पण हो मी बरा झाल्यावर आपण दोघेही जायचं सोबत आणि खूप धमाल करायची हां. आणि तेवढ्यात पार्थला कॉल येतो आणि तो कॉल उचलून बाहेर जातो. जीवा मात्र आता खूप घाबरलेला असतो आणि मनातल्या मनात बोलत असतो की जीवा, तू या हसऱ्या चेहऱ्यामागे किती दडपण घेऊन चालणार आहेस. जेव्हा या सगळ्या गोष्टी सगळ्यांसमोर येतील तेव्हा तर अनर्थच होईल. आणि इकडे काव्या गिफ्ट काढताना विचार करत असते की मला तर आता खूप भीती वाटते, नंदिनी ताईने जीवासाठी स्वतःला सोपवून टाकलंय. तू ती खूप प्रेम करायला लागली आहे जीवावर आणि जेव्हा तिला माझा भूतकाळ कळेल तेव्हा काय होईल? पण नाही, कोण सांगणार आहे तिला, कारण आम्ही तर दोघांनी मूव ऑन केलं आहे आणि आता आठवणींचे ठसे आणि संशयाचा धोका तर उरलाच नाही आहे. जीवाच्या छातीवरचा टॅटू आणि मानिनी काकूंच्या मनातील माझ्यावरचा संशयसुद्धा आता काहीच उरलेलं नाही आहे. तर आता काही वेगळं घडणार तर नाही ना? आणि मग नंदिनी म्हणते, अगं काव्या कुठं हरवली आहेस? हो हो काढते गिफ्ट. आणि ती परत मनात बोलते की देवा, माझ्या या भूतकाळामुळे ताईच्या सुखी वर्तमानाची सुखी मेहंदी पुसली जाणार नाही याची काळजी घे रे देवा, आणि काहीही अमंगल घडू देऊ नकोस, असं म्हणत असताना ती गिफ्ट काढते आणि अचानक तो गिफ्टचा बॉक्स काव्याच्या हातून खाली पडायला लागतो. त्यातून सगळ्या बारीक सारीक गोष्टी खाली पडायला लागतात आणि त्यातून एक वस्तू नंदिनीच्या हातात पडते आणि नंदिनीची मेहंदी पुसली जाते. आणि ती वस्तू तर काव्या आणि जीवाच्या हाताच्या ठशाची क्ले असते, जी त्यांनी अगोदर आपली एक निशाणी म्हणून बनवलेली असते. आणि मग काव्या मनात बोलत असते, देवा तुला आत्ताच बोलले होते की माझ्या या भूतकाळामुळे ताईच्या सुखी वर्तमानाची सुखी मेहंदी पुसली जाणार नाही याची काळजी घे. पण शेवटी तिची मेहंदी पुसलीच. आणि प्रेक्षकांनो, हा एपिसोड आणि review इथे संपतो. आता पुढे मात्र खूप इंटरेस्टिंग सीन येणार आहेत, तर प्रत्येक एपिसोड तुम्ही नक्की पाहत चला. आता उद्याच्या भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे की नंदिनी आजींच्या वाढदिवसाबद्दल बोलत असते आणि आतमध्ये रम्या आणि वसुआत्या बोलत असतात. वसुआत्या बोलते, रम्या इतक्या दिवस आपण जे आपण सापडत होतो ना ते आता सापडलंय. रम्या म्हणते, काय you mean जीवाने आपल्या घरात दागिन्यांची चोरी केली? वसुआत्या म्हणते, ओरडू नकोस. आणि इकडे मानिनी जीवाला म्हणते, अरे तो आजींचा दागिना पण तू काढून ठेव मी दिलेला बरं का. आता यापुढील ट्विस्ट आपण उद्या पाहूया. तर प्रेक्षकांनो आजसाठी एवढंच. आणि हो, हा भाग तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय बाय मंडळी.